yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
महापालिकेसाठी पुन्हा काढली जाणार महिला आरक्षण सोडत.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 5 वर्षांपासून या ना त्या कारणाने झाल्या नाहीत. राज्य शासन आणि निवडणूक आयोग यांच्यातील गोंधळ अजूनही संपायला तयार नाही. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्याची तारीख 2 वेळा बदलली. आता 20 नोव्हेंबर रोजी ही यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे गोंधळात गोंधळ आणि घोळात घोळ घालून नुकतीच काढलेली आरक्षण सोडत काहीही कारण न देता रद्द केली असून राज्यातील 8 महापालिकांमध्ये ओबीसी आणि सर्वसाधारण गटातील महिला आरक्षण सोडत पुन्हा काढली जाणार आहे. Solapur महापालिकेत ओबीसीच्या 27 जागा आहेत आणि सर्वसाधारण गटाच्या 58 जागा आहेत. त्यामुळे या ठिकाणी 14 ओबीसीच्या आणि 29 सर्वसाधारण गटातील महिलांच्या आरक्षणाची सोडत सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात काढली जाणार असल्याचे प्रसिद्धीकरण Solapur महापालिकेने केले आहे. त्यामुळे आपली जागा महिला आरक्षित न झाल्यामुळे खुश झालेले भावी मेंबर पुन्हा टेन्शनमध्ये आले आहेत. आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, भाजपमध्ये येणारे नवे लोक आपले पाहुणे म्हणून येणार आहेत, त्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांनी घाबरण्याची गरज नाही. Solapur शहरात वाढला थंडीचा जोर. आज सकाळी होते थंडगार वारे, तर राज्यात थंडीचा कडाका आणखी वाढण्याची शक्यता. Solapur जिल्ह्यातील 11 नगरपालिका आणि 1 नगरपंचायतीसाठी शुक्रवारपर्यंत 454 जणांनी अर्ज केले दाखल. आज शनिवार आणि उद्या रविवारी देखील अर्ज दाखल करता येणार. सोमवारी असणार शेवटचा दिवस. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या आचारसंहितेमुळे सोमवारी होणारा Solapur जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाही दिन रद्द. भाजपचे Solapur चे माजी खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मूळ तक्रारदार भारत कंदकुरे यांनी जात पडताळणी समितीकडे केली मागणी.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur झेडपीचे CEO Kuldeep जंगम म्हणाले, 14 कोटींचा अखर्चित निधी आचारसंहितेपूर्वी खर्च होणार. Solapur महापालिकेसाठी काँग्रेस आजपासून अर्ज मागवणार. प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदे याबाबत घेणार बैठक. राष्ट्रवादीचे Solapur शहर अध्यक्ष महेश गाडेकर यांच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्ताने शरद पवार उद्या सोलापुरात येणार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत रणनीती ठरवणार. अल कायदा या जागतिक दहशतवादी संघटनेचा समर्थक असलेला जुबेर हंगरकर याला आता न्यायालयीन कोठडी. त्याच्यापासून एटीएसला मिळाला 1 TBपेक्षा जास्त आक्षेपार्ह फाईल्स. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी स्टार प्रचारक म्हणून खासदार प्रणिती शिंदे यांचा काँग्रेसकडून समावेश. अकलूजमध्ये नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने मोहिते पाटील कुटुंब 3 पक्षात. सोमवारी अर्ज भरण्याचा अंतिम दिवस असल्यामुळे भूमिका स्पष्ट होणार. प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पत्नी पद्मजा देवी, मुलगा धवलसिंह आणि सुनबाई अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये. पार्थ पवार यांचा 1800 कोटी रुपयांच्या मुंडवा जमीन खरेदी प्रकरणाचा नोंदणी विभागाचा अहवाल सोमवारी येणार. Maharashtra तील सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार Maharashtra भूषण पुरस्कार विख्यात शिल्पकार राम सुतार यांना जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्काराचे प्रदान. अभिनेत्री निवेदिता सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार देऊन सन्मान, तर स्वरा जोशी हिला गंधार बाल पुरस्कार प्रदान.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे locks. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
पुण्यातील नवले पूल बनतोय मृत्यूचा सापळा. गेल्या 5 वर्षात 258 अपघातांमध्ये तब्बल 123 जणांचा मृत्यू. नवले ब्रिज पुणे येथे झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर अपघात टाळण्यासाठी रिंग रोडचा पर्याय. 22 ते 25 किलोमीटर रस्त्याचे काम 1 वर्षात पूर्ण करणार, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. तर उन्नत मार्गाला गती देण्याच्या मुरलीधर मोहोळ यांच्या सूचना. कर्जबाजारीपणा, अतिवृष्टी आणि दुष्काळ यामुळे मराठवाड्यात यंदा अतिवृष्टीमुळे 899 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. 10 महिन्यातील भीषण वास्तव. बीड जिल्ह्यात सर्वाधिक 200 आत्महत्या, विभागीय आयुक्तांकडून आकडेवारी समोर. कोल्हापुरात बिबट्याशी झुंज देणाऱ्या पोलिसांचा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्तांकडून केला जाणार सत्कार. अतिवृष्टी आणि पुरामुळे खरडून गेलेल्या शेतजमिनीला लागवडीयोग्य करण्यासाठी माती, गाळ, मुरूम आणि खनिजे शेतकऱ्यांना मोफत पुरवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलाय.
Kia, movement that inspires.
बिहारच्या निकालांचा धक्का बसलेला नाही, निवडणूक आयोगाचे अभिनंदन, हा त्यांचा विजय, आदित्य ठाकरेंची खोचक टीका. 2020 मध्ये बिहारमध्ये भाजपला मिळाल्या होत्या 74 जागा. आता 89 जागा मिळवून भाजप बनला बिहारमध्ये नंबर 1चा पक्ष. मुख्यमंत्री पदाबाबत नितीश कुमार यांचा एकनाथ शिंदे केला जाणार का याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, बिहारमध्ये सामाजिक न्याय आणि सुशासनाचा विजय, खोट्याचा कायम पराभव होतो आणि जनतेचा विश्वासच जिंकतो, हे या निकालांनी पुन्हा सिद्ध केलं. जम्मू काश्मीरमधील नौगाव पोलीस ठाण्यात स्फोट, जप्त केलेल्या स्फोटकांचा मोठा स्फोट. स्फोटात 9 जण ठार तर 29 जण जखमी. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणात मोठी कारवाई, राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेकडून चारही डॉक्टरांची नोंदणी रद्द.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.